बॉलिवूड मूव्हीजमध्ये आपण अनेकदा विमान हायजॅक होताना पाहिलंय. काही दहशतवादी स्वतःच्या मागण्या पूर्ण करण्यासाठी विमान हायजॅक करतात आणि मागणी पूर्ण केली नाही तर भारतीय नागरिकांना जीवे मारण्याची धमकी देतात. या मूव्हीज सत्य घटनेवर आधारित असतात. भारतातील सगळ्यात खतरनाक विमान हायजॅकिंग घटना म्हणजे Indian Airlines flight I C eight one four hijacking. या विमान हायजॅकिंग घटनेवर आधारित वेब सिरीज काही दिवसांपूर्वी नेटफ्लिक्सवर प्रकाशित झाली, पण ती लगेचच वादाच्या भोवऱ्यात सापडली. पण आपण या वादात न घुसता भारतात झालेल्या विचित्र विमान हायजॅक घटनांबद्दल जाणून घेणार आहोत. विचित्र यासाठी कारण काही विमान हायजॅक केले गेले होते परीक्षा पुढे ढकलण्यासाठी, तर कधी इंदिरा गांधींना जेलमधून सोडवण्यासाठी, तर कधी Hindu muslim दंगलीचा निषेध करण्यासाठी. काय आहेत या विचित्र विमान हायजॅक स्टोरीज, जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी श्रेया अरुण, Gajawajaमध्ये आपलं स्वागत आहे. भारतात सत्तरच्या दशकापासून नव्वदच्या दशकापर्यंत अनेक विमान हायजॅक झाली. विमान हायजॅक होणं हा खूप गंभीर विषय, पण भारतात झालेले काही हायजॅक खूपच अतरंगी होते. जसं वीस डिसेंबर एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर रोजी भारतीय airlines flight four one zero हे विमान हायजॅक केलं गेलं, जे Kolkata हून दिल्लीला जात होतं. विमान हायजॅक करणारे हायजॅकर्स होते भोलानाथ पांडे आणि देवेंद्र पांडे. त्यांचं विमान हायजॅक करण्याचं कारण होतं इंदिरा गांधी यांची अटक. त्यांनी तत्कालीन भारत सरकारकडे माजी पंतप्रधान इंदिरा गांधींच्या सुटकेची मागणी केली. एकोणीसशे सत्याहत्तर मध्ये जनता पक्षाच्या विरोधात पराभूत झाल्यानंतर इंदिरा गांधी यांना अटक करण्यात आली होती. शिवाय त्यांची आणखी एक मागणी होती, ती म्हणजे संजय गांधी यांच्यावर असलेले सर्व आरोप मागे घेतले जावे आणि पंतप्रधान मोरारजी देसाई यांनी त्यांच्या पदाचा राजीनामा द्यावा. पण या हायजॅकर्सनी जास्त धिंगाणा घातला नाही. त्यांनी पायलटला विमान नेपाळ किंवा बांगलादेशला न्यायला सांगितलं, पण विमानात तेवढं इंधन नसल्यामुळे ते विमान वाराणसीत लँड करण्यात आलं, जिथे जनता पार्टीचे उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री राम नरेश यादव यांनी त्या हायजॅकर्सची भेट घेतली. थोड्या चर्चेनंतर त्या दोन्ही हायजॅकर्सनी आत्मसमर्पण केलं. सगळ्यात मोठा जोक म्हणजे त्यांनी हे विमान खेळण्यातल्या बंदुकीची भीती दाखवत हायजॅक केलं होतं. त्यानंतर असंच एका भारतीय नागरिकाने केलेलं विमान हायजॅक म्हणजे बावीस जानेवारी एकोणीसशे त्र्याण्णव रोजी केलेलं Indian Airlines flight eight one zero हे विमान. लखनौहून दिल्लीला जाणाऱ्या विमानाचं हायजॅक केलं होतं सतीश चंद्र पांडे नावाच्या माणसाने. सहा डिसेंबर एकोणीसशे ब्याण्णवला बाबरी मस्जिद पाडल्यानंतर ते पाडणाऱ्या कारसेवकांना अटक करण्यात आली. यावेळेस मोठ्या प्रमाणात Hindu muslim दंगल सुद्धा झाली. बावीस वर्षीय सतीशचंद्र पांडेने विमान हायजॅक करून त्यांनी मागणी केली होती की बाबरी मशीद पाडल्यानंतर अटक केलेल्या कारसेवकांना ताबडतोब मुक्त केलं जावं आणि सोळाव्या शतकातील मशिदीच्या जागी राम मंदिर उभारलं जावं. अखेर अटल बिहारी वाजपेयी यांच्याशी त्या युवकाने चर्चा केल्यानंतर आत्मसमर्पण केलं आणि नंतर त्याला चार वर्षांच्या तुरुंगाची शिक्षा ठोठावण्यात आली.
बाबरी मस्जिद पाडल्यानंतर देशात अनेक ठिकाणी Hindu muslim दंगली झाल्या आणि या दंगलीच्या निषेधार्थ सुद्धा विमान हायजॅक करण्यात आलं होतं. सत्तावीस मार्च एकोणीसशे त्र्याण्णव रोजी हरियाणाच्या एका ट्रक ड्रायव्हर हरी सिंगने दिल्लीहून मद्रासला जाणाऱ्या म्हणजेच आत्ताच्या चेन्नईकडे जात असलेल्या भारतीय airlines flight four three nine या विमानाला हायजॅक केलं. त्याने स्वतःला स्फोटकांनी बांधलं असल्याचा दावा केला आणि विमान हायजॅक केलं. त्याने विमान पाकिस्तानला नेण्याची मागणी केली आणि तिथे चाळीस दिवसांचा राजकीय आश्रय मागितला. त्याशिवाय पाकिस्तानी न्यूज चॅनलशी बोलण्याची परवानगी सुद्धा मागितली. या सगळ्या मागण्या नाकारण्यात आल्या. नंतर विमान अमृतसर येथे उतरवलं गेलं आणि भारतीय न्यूज चॅनलशी बोलण्याची त्याला परवानगी दिली गेली. त्याला जेव्हा अटक केली गेली तेव्हा त्यांनी केलेला स्फोटक असण्याचा दावा खोटा निघाला आणि त्याच्याजवळ फक्त एक हेअर ड्रायर सापडलं. पुढची हायजॅक स्टोरी तर एकदम अतरंगी आहे. दहा एप्रिल एकोणीसशे त्र्याण्णव रोजी लखनौच्या सरकारी कॉलेजच्या चार विद्यार्थ्यांनी लखनौहून दिल्लीकडे जात असलेल्या भारतीय airlines flight Boeing seven three seven two A eight या विमानाला हायजॅक केलं. त्यांच्या मागण्या होत्या की त्यांच्या कॉलेजच्या अभ्यासक्रमांमध्ये बदल करण्यात यावा, एका प्राध्यापकाला दिलेला पुरस्कार रद्द करावा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे त्यांच्या आगामी परीक्षा पुढे ढकलण्यात याव्या. एक विद्यार्थी तर त्याच्या मागण्यांची दहा मिनिटं यादीत सांगत होता. दिल्लीच्या आकाशात हे विमान तीन तास सलग चकरा मारत राहिलं. या विमानात असलेल्या एका इस्रायली पत्रकार टॉम सेगेवने सांगितलं की ते विमान हायजॅक झालंय असं वाटतच नव्हतं, काहीतरी खेळ सुरू आहे असं वाटत होतं. शेवटी ते विमान जेव्हा लँड झालं तेव्हा प्रवाशांनीच त्या विद्यार्थ्यांना पकडलं. एकोणीसशे त्र्याण्णव या वर्षात विमान हायजॅक होण्याचा हा तिसरा प्रयत्न होता. पुढे चोवीस डिसेंबर एकोणीसशे नव्याण्णवला झालेलं Indian airlines flight eight one four या विमानाचं हायजॅक हे शेवटचं विमान हायजॅक होतं. त्यानंतर भारत सरकारने विमानतळ सुरक्षेत वाढ केली आणि विमान हायजॅक सारख्या घटना थांबल्या. अशाच इंटरेस्टिंग गोष्टी जाणून घेण्यासाठी Gajawajaला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.